आता आपण सौ राधिकाच मसालेमधला kala masala वापरून tilache vange किंवा उंबराची भाजी बनवणार आहोत. ही खास करून आपण नगरमध्ये ही भाजी जास्ती करतात, पण आपण आता इकडे नाशिकमध्ये ही याला tilache vange बोलतात, नगरमध्ये याला उंबराची भाजी असं बोलतात.
ओके. ओके.
आपल्याकडे जवळजवळ चाळीस ते पन्नास मसाले अवेलेबल आहेत. स्पेशल goda maala आहे, स किचन किंग आहे, मिसळ मसाला आहे, शेवभाजी आहे, छोले मसाला आहे, पनीर आहे, पावभाजी आहे, तुमचा डाळ फ्राय आहे, तुमच्या पोह्यावरती जिरावन मसाला चालतो, स्पेशल कढी मसाला आहे.
बर. ओके. कढी मसाला पण आहे, क्या बात आहे.
हो, कढी मसाला पण पहिल्यांदा आपण त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घालूया.
Okay.
आता कांदा टाक. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता आपल्याकडं का garam masala आहे स्पेशल, मालवणी मसाला आहे, तुमचा स्पेशल हा goda maala आहे.
ओके.
तुमचा एक खिचडीसाठी तुम्ही बिर्याणी मसाला वापरू शकता.
ओके.
एक किचन किंग मसाला आहे, किचन किंग मसाला आहे, एक हा चिकन मसाला आहे आणि आपला एक मटन मसाला.
किचन किंग मसाला, क्या बात आहे. तर असे तुमच्याकडे स्पेशल चाळीस पन्नास मसाले तुमचे स्पेशल आहे.
हो
ओके. मग हे स्पेशल तुम्हीच बनवता?
हो, मी आणि माझे मिस्टर. याच्यात कढीपत्ता घालू, तर थोडासा हिंग, अर्धे चमचा हळद.
ओके.
आता आपण याच्यामध्ये खोबरं ॲड करूया, भाजलेले तीळ.
ओके. स्टार्ट.
आता आपला हा पूर्ण मसाला भाजून तयार झालेला आहे.
हां.
आता आपल्याला याला थंड झाले की मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे.
ओके.
आता आपण तिळाच्या वांग्यासाठी इथं आपण आता मोदक तयार करणार आहोत.
ओके.
थोडीशी आपण गोलपुरी लाटून घ्यायची.
ओके.
आता आपला जो मसाला तयार झालेला आहे कांदा खोबऱ्याचा, त्याचे आपण आता मोदक तयार करणार आहोत.
ओके. आपलं सारण ह्या पुरीमध्ये ॲड होणार आहे आणि आपण आता याचे मोदक तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता, खूप युनिक रेसिपी आहे आणि ही युनिक रेसिपी आपण ट्राय करतोय RadhikaMasale स्पेशल kala masala वापरून तयार करतोय.
तसं आपण उकडीचे मोदक करतो ना, तसा हा मसाल्याचा tikhat modak करायचा.
हां. ओके.
तुमचा मोदक तयार.
ओके.
आपले मोदक तयार झालेले आहेत. आता आपण ग्रेव्ही करून त्याच्यामध्ये मोदक टाकणार आहोत.
ओके.
ओलं खोबरं, कांद्याचा मसाला टाकणार आहोत. आपला सगळा मसाला भाजून झालेला आहोत. आपण आता याच्यामध्ये राधिकाच मसाल्यातला गरम kala masala टाकणार आहोत.
Okay. ओके. तर आपला kala masala याच्यामध्ये ॲड करणार आहे.
तर हा मसाला टा टाकल्यावरती तुम्हाला हळद, कांदा, लसूण मसाला टाकायची गरज नाही.
सौ राधिकाज् मसाले वापरल्यानंतर तुम्हाला बाकीचे मसाले ॲड करायची गरज नाही, जसं की लाल मिरची, हळद, जिरे, कांदा लसूण मसाला टाकण्याची गरज नाही. तुम्ही पाहू शकता याचा कलर आणि रंग. नुसार मीठ टाकणार आहोत. आता आपला रस्सा उकळलेला आहे, त्याच्यात आपण आता हे मोदक टाकूया.
ओके ओके. तर बघू शकता आता आपण tilache vange इथे भाजी तयार करतो आणि यासाठी आपले जे स्पेशल जे मोदक तयार झालेले ते आपण रस्स्यामध्ये ॲड करून घेतोय.
आता आपली काळा मसाला वापरून भाजी तयार आहे. याला आपण tilache vange म्हणू शकता, umbar chi bhaji म्हणू शकता किंवा tikhat modak म्हणू शकता.
ओके, tikhat modak. ओके,
tikhat modak हो.
तर बघू शकता आपली भाजी तयार झाली. इथे तिखट tikhat modak म्हणजे umbar chi bhaji. सौ Radhikas Masale यांचा स्पेशल kala masala वापरून आपण tilache vange किंवा umbar chi bhaji किंवा tikhat modak आपण इथे तयार केले. मसाला ऑर्डर करण्यासाठी आपला Address काय असणार?
सौ Radhikas Masale, Datt Mandir signal, Gandharv Nagari, Nandarai apartment, Maruti मंदिरा शेजारी. मा आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे एक्क्याण्णव तीस सोळा त्रेसष्ट पस्तीस आणि दुसरा कॉन्टॅक्ट नंबर आहे एक्क्याण्णव तीस सोळा छत्तीस पस्तीस. राधिकाच मसालेमधले तुम्ही यापैकी सावजी मसाला, garam masala, चिकन मसाला, मटन मसाला, छोले मसाला, मिसळ मसाला यापैकी कुठलेही ब कुठलाही मसाला वापरल्यानंतर तुम्हाला प्रत्येक भाजीला याची वेगवेगळी चव येणार आहे. आत्ता आमच्या शॉपमध्ये मिरची पावडर आणि हळद पावडरवरती ऑफर चालू आहे. कोणाला ऑर्डर करायची असेल तर त्यांनी याचा लाभ घ्यावा.
तर आता आलो मी राधिका मसाल्यांमध्ये, तर इथे बघू शकता ताई आपल्याकडे कोणते कोणते मसाले आहेत?
आपल्याकडे garam masala आहे, kala masala आहे, शेवभाजी आहे, चिकन मटन आहे, असे भरपूर प्रकार आहे.
ओके
हळद आहे, मिरची पावडर आहे. त्याचबरोबर आपल्याकडे उन्हाळा कामातले नागली पापड, कुरडई, शेवया, उपवासाचे पापड, वाळवणीतले सांडगे वडे, त्याचबरोबर आपले घरगुती प्रकारचे लोणचे आहेत आपल्याकडे चार पाच प्रकारचे, चटण्या वगैरे आहेत.
ओके, क्या बात है.